नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. मित्रांनो, या ठिकाणी पेसा कोड निकाल काय लागलेला आहे किंवा या ठिकाणी काय लागणार आहे याच्याबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे. मित्रांनो, या परीक्षेमध्ये आरोग्यसेवक, आरोग्य सेविका, अंगणवाडी सुपरवायझर तसंच ग्रामसेवक परीक्षा ह्या या ठिकाणी ह्या परीक्षा थांबलेल्या आहेत. तसंच काही पदांसाठीचे जे निकाल आहेत या ठिकाणी स्थगित करण्यात आलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे की पेसाचा जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत तलाठी भरती असेल किंवा वनरक्षक भरती असेल किंवा आपला जो याचा पशुसंवर्धन पर्यवेक्षक असेल, जो पेपर जिल्हा याचा झालेला आहे, तर या पदांचे अजून निकाल यांनी काय केले नाही आहेत, जाहीर केले नाहीत. तर त्याचे काय कारण आहेत, तर याची आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ या ठिकाणी असणार आहे, कारण की तुमचं या ठिकाणी पुढचं जे अभ्यासाची रणनीती आहे ती कशा प्रकारे असणार आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर आपल्याला माहिती आहे आपली जी केस आहे ते 40524/2023 याची केस आहे. तर या केसचं काय झालेलं आहे याची आपण डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर मित्रांनो या ठिकाणी OOAcademyचे पुरवठा निरीक्षक, शिक्षक पात्रता भरती परीक्षा, अंगणवाडी सुपरवायझर, जिल्हा न्यायालय भरती, पोलीस भरती, ग्रामसेवक, आरोग्यसेवक आणि आरोग्य सेविका असे टोटल 8 बॅचेस आपल्या सध्या सुरू आहेत. तसंच 9वी बॅच आपली SET set exam 2024ची सुद्धा या ठिकाणी आपण काय सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, या बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता. विशेष म्हणजे आरोग्यसेवक, आरोग्य सेविका यांना सध्या टेस्ट सिरीजला ऑफर देण्यात आलेली आहे. तुम्ही टेस्ट सिरीज ज्या 51 रुपयामध्ये सध्या जॉईन करू शकता. ॲक्च्युली कालच ऑफर होती, परंतु आज हा व्हिडिओ मी बनवत असल्यामुळे ही ऑफर तुम्हाला त्या ठिकाणी दिलेली आहे ॲप्लिकेशनवर जाऊन. तसंच पुरवठा निरीक्षक असेल, कारागृह भरती असेल, न्यायालय भरती असेल, तर यांच्या ज्या टेस्ट सिरीज आहेत फक्त, आणि DMER भरती याच्यामध्ये नाही आहे, ह्या सगळ्या टेस्ट सिरीज फक्त 11 रुपयात आहेत. तसंच दुसरी महत्त्वाची गोष्ट की मित्रांनो, DMER भरती जी नागपूरची आहे त्याची शेवटची दिनांक फॉर्म भरायची, त्याची शेवटची फॉर्म भरायची दिनांक 30 तारीख आहे. त्यामुळे ज्यांनी अजून DMERचा फॉर्म भरला नाही असे सर्वजण या ठिकाणी हा फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, तर मित्रांनो व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि व्हिडिओतला एक आणि एक शब्द या ठिकाणी व्यवस्थितरित्या ऐकायचा आहे. कुठलाही उठसूट घेऊन एक शब्द घेऊन पळत निघायचं नाही आहे. तर ठिकाणी या ठिकाणी आपण बघूया. बघा, हे जे केस आहे आपण डायरेक्ट सुप्रीम कोर्टच्या या ठिकाणी वेबसाईट पोर्टलवर जाऊया. सुप्रीम कोर्टचं या ठिकाणी आपण वेबसाईटवर जायचं, केस स्टेटस नावाची गोष्ट आहे त्या ठिकाणी केस स्टेटसमध्ये तुम्ही डायरी नंबर जर टाकला की या ठिकाणी तुमचा डायरी नंबर येऊन जाईल. या ठिकाणी तुमचा केस आहे, केसचा नंबर टाकायचा, नंतर या ठिकाणी केसची डेट्स टाकायची आहे. तर मित्रांनो, ह्या ज्या आपल्या बातम्या आहेत, सॉरी आपली ज्या बॅचेस आहेत त्या बॅचेसचं सांगायचं राहिलं, आपल्या सगळ्या बॅचेस ह्या लाईव्ह स्वरूपात असून त्या रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. म्हणजे तुम्हाला वाटेल त्यावेळेस तुम्ही त्या लेक्चर्स किंवा त्या बॅचेस पाहू शकतात. तर मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला taste series, notes, e book सर्व मोफत त्या ठिकाणी काय अवेलेबल केलेलं आहे. तर या ठिकाणी मित्रांनो डायरी नंबर आपल्या ठिकाणी आहे 40524 2023 साली केस टाकलेली आहे. ही केस कोणकोणाची आहे बघा. तर या केसचं डिटेल्स आहे, डायरी नंबर तुमच्या समोर आहे, सेक्शन 9 नंबरमध्ये या ठिकाणी टाकलेली आहे. 30/9/2023 रोजी सेक्शन 9ला ही जी केस या ठिकाणी फील्ड केलेली आहे, म्हणजे रजिस्टर केलेली आहे. कधी केलेली आहे? 30/9 नुसार या ठिकाणी फील्ड केली असून SLP number 012109/2023 registered on 3/10/2023ला registered केली. आणि शेवटी ही जी केस आहे सुप्रीम कोर्टानं 4/10/2023, किती 4/10/2023 पासून मित्रांनो या ठिकाणी आपलं काम थांबलेलं आहे. म्हणजे ऑक्टोबर महिना, कारण की तुम्हाला माहिती आहे 18 ऑक्टोबरला अंगणवाडी सुपरवायझरचा जो पेपर आहे त्याची डेट फिक्स झाली होती. म्हणजे 18 ऑक्टोबरसाठी डेट फिक्स होऊन ऑक्टोबर महिन्यामध्ये थांबलं, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी साधारणतः 3 महिने या ठिकाणी आपल्याला थांबलेले आहे. 9 ची तारीख आपल्याला देण्यात आली होती 9 जानेवारीची, नंतर 9 जानेवारीच्या नंतर आपल्या कोर्टच्या केससाठी मित्रांनो या ठिकाणी जी तारीख देण्यात आली होती ती पुढची तारीख 30 देण्यात आली होती. काय देण्यात आली होती? 30 देण्यात आली होती. त्यामुळे मित्रांनो आता या ठिकाणी आपल्याला जी तारीख आहे ती काय देण्यात आलेली आहे आणि का देण्यात आलेली आहे, तसंच आता आपल्याला ही तारीख कशी मिळाल्यामुळे आपल्याला काय करता येईल याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहे. तर मित्रांनो 3/10 ही केस आपण रजिस्टर केली, म्हणजे विचार करा 30/9ला आपण अप्लाय केलं आणि 3/10ला त्या ठिकाणी रजिस्टर करून व्हेरीफाय केली सुप्रीम कोर्टनं या ठिकाणी 4/10/2023 रोजी. तर मित्रांनो या ठिकाणी प्रेझेंट स्टेटस काय आहे, तर याच्यासाठी कोणकोणते वकील आहेत हे सुद्धा माहिती आपल्यासमोर या ठिकाणी आपण घेतलेली आहे की जेणेकरून आपल्याला सगळ्या गोष्टीचा निकाल काय होऊ शकला पाहिजे, माहिती होऊ शकला पाहिजे. तर मित्रांनो आपली जी केस आहे प्रेझेंट लास्ट लिस्टेड या ठिकाणी 10 नोव्हेंबर 2023 रोजी या ठिकाणी लास्ट हिअरिंग आपली झालेली आहे. नंतर honourable the chief justice honourable mister justice JB Pardiwala आणि मिस्टर जस्टिस मनोज मिश्रा, म्हणजे पारडीवाला आणि मिश्रा या दोन न्यायाधीशांच्या कोर्टामध्ये, माननीय कोर्टामध्ये या ठिकाणी आपली ही केस गेलेली आहे. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट काय आहे की या ठिकाणी केसचं स्टेटस काय आहे, केसचं स्टेटस काय आहे की या ठिकाणी पेंडिंग दाखवलेली आहे मोशन हिअरिंगमध्ये. काय दाखवलेली आहे? मोशन हिअरिंगमध्ये पेंडिंग दाखवलेली आहे. आणि पुढे असं सुद्धा सांगितलं आहे की disposal, final disposal आणि ॲट ॲडमिशन स्टेज या ठिकाणी काय आहे? ॲडमिशन स्टेजला या ठिकाणी केस असून या केसचा प्रकार कसा आहे? हे एक सिव्हिल केस आहे. ही कुठली क्रिमिनल केस आहे का? नाही. तर या ठिकाणी केसेसचे दोन प्रकार असतात, सिव्हिल केस आणि क्रिमिनल केस. तर क्रिमिनल केस अशा विरुद्ध असते की कोणी या ठिकाणी बलात्कार, मर्डर, हाफ मर्डर, तर एखादा कुठला तरी त्याच्यावर त्याबद्दल असतात त्या क्रिमिनल केसेस. ही या ठिकाणी सिव्हिल केसेस आहे की जी या ठिकाणी 10/11/2023 रोजी या ठिकाणी काय ऑन the way झालेली आहे. तर या ठिकाणी आता या केसचं डिटेल जर आपण पाहायचं म्हटलं तर tentative case may be listed on, likely to be listed on या ठिकाणी टेंटेटिव्ह डेट सांगितलेली आहे, कम्प्युटर जनरेट केलेली. तर या ठिकाणी 13 फेब्रुवारी, किती? 13 फेब्रुवारी 2023 याची टेंटेटिव्ह, सॉरी, 2024 याची काय टेंटेटिव्ह डेट आलेली आहे. तर तुम्हाला आपल्या सगळ्यांना माहीत आहे, महाराष्ट्र सरकार हे मराठा आरक्षणामुळे संपूर्ण महाराष्ट्र सरकारचं लक्ष कुठं गुंतलेलं आहे? संपूर्ण लक्ष त्या या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या संबंधित कामामध्ये महाराष्ट्र सरकारचं लक्ष गुंतलेलं असल्यामुळे जसंही त्यातून महाराष्ट्र सरकार बाहेर निघेल त्या पेचातून, तसंही महाराष्ट्र सरकार इकडे या क्षेत्रामध्ये सुद्धा काय देणार आहे? लक्ष देणार आहे. त्यामुळे आपण काही टेन्शन घ्यायची गरज नाही. मी नेहमीच तुम्हाला सांगतो की मित्रांनो, एवढा मोठा कोरोना आला आपल्यावर संकट आणि आपलं संकट गेलं सुद्धा, तसंच हे जे संकट आहे हे सुद्धा येईल, काहीतरी त्यात बदल निघतील आणि आपलं हे सुद्धा संकट निघून जाणार आहे. त्यामुळे कोणतेही टेन्शन घेऊ नका. आपली जी तारीख आहे लक्षात ठेवा, 13/2/2024 आहे. आणि कोर्टामध्ये ज्या केसेस असतात लक्षात ठेवा, त्या परीक्षा कधीही रद्द होत नसतात. काय झालं? कोणत्याही परीक्षा रद्द होत नसतात हे लक्षात ठेवायचं आहे. कोर्टाच्या केसचा अर्थ काय असतो की ती तात्पुरती त्या ठिकाणी स्थगिती दिलेली असते आणि ही स्थगिती देण्याचं काम कोण केलेलं आहे? तर हे तुम्ही जाणून घेऊ शकता की या ठिकाणी पिटिशनर कोण आहे. 1807 ऑर्डिनरी सिव्हिल मॅटर दाखवलेला आहे, या ठिकाणी नॉर्मल मॅटर दाखवलेला आहे. काय आहे? Ordinary civil matters. तर मित्रांनो, हे जे पिटिशनर आहेत, पिटिशनर आणि रिस्पॉन्डर कोणत्याही केससाठी दोन व्यक्ती असतात. काय असतात? एक असतो पिटिशनर, एक असतो रिस्पॉन्डिनर. तर या ठिकाणी पिटिशनर जो आहे, ज्यांना सामाजिक विकास प्रबोधिनी SDW through Balchandra Thackeray, कोणच या ठिकाणी केलेली आहे? थ्रू बालचंद्र ठाकरे आणि through its authorised signatory Mister Balchandra Thackeray having its of house number N Estate Road, Gayatrinagar, at post Wada, dist Palghar, जिल्हा पालघर, महाराष्ट्र यांच्या नावानं ही केस काय टाकलेली आलेली आहे. कोणत्या? त्या ठिकाणी सामाजिक प्रबोधिनी नावाची जी संस्था आहे या संस्थेच्या थ्रूमध्ये या ठिकाणी ही केस टाकलेली आहे. आणि या केसचा मुख्य हे कोण, अभियुक्त कोण आहे? तर बालचंद्र ठाकरे हे या केसचा काय मुख्य अभियंता आहे की ज्यांचा पत्ता काय आहे या ठिकाणी ॲट पोस्ट वाडा म्हणजे गायत्रीनगर ॲट पोस्ट वाडा, डिस्ट्रिक्ट पालघर या ठिकाणी त्यांचा ॲड्रेस आहे. तर ही जी केस आहे कोणाच्या विरुद्ध आहे? रिस्पॉन्डर. तर ही रिस्पॉन्डर केस आहे the State of Maharashtra through its Additional Chief Secretary, General Administration Department, Mantralaya, Mumbai, District Mumbai, Mumbai, Maharashtra. तर या ठिकाणी पहिला पिटिशनर कोण आहे? रिस्पॉन्डर. बघा, पिटिशनर म्हणजे कोण केस टाकली आणि रिस्पॉन्डर किंवा त्याला जबाबदारी कोण आहे, तर तो आहे the state of Maharashtra, म्हणजे महाराष्ट्र सरकारची केस असून through its Additional Chief Secretary, General Administration Department, मंत्रालय मुंबई मार्फत या ठिकाणी असून पुढचा जो रिस्पॉन्सर आहे या ठिकाणी the Additional Commissioner, Tribal Welfare, Thane. म्हणजे ही केस कोणाच्या विरुद्ध आहे? महाराष्ट्र सरकार. महाराष्ट्र सरकारच्या विरुद्ध ही केस या ठिकाणी असून तसंच Additional Commissioner of Tribal Welfare, Thane यांच्या विरुद्ध सुद्धा ही केस करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी Thane Welfare, Thane having his office at Carbon 4, opposite MIDC office, Wagde Estate, Road number 16, Thane East, Thane हे या ठिकाणी काय रिस्पॉन्डर आहे. तर या ठिकाणी पिटिशनर जे आहेत, पिटिशनर यांचे ॲडव्होकेटचं नाव काय आहे? तर ईशान जॉर्ज. ईशान जॉर्ज हे पिटिशनरचे ॲडव्होकेट आहेत आणि रिस्पॉन्डर जे आहेत ॲडव्होकेट्स म्हणजे सरकारचे वकील कोण आहेत? तर आदित्य अनिरुद्ध पांडे. कोण आहे? कॅवेट आदित्य अनिरुद्ध पांडे हे या ठिकाणी रिस्पॉन्डर वकील या ठिकाणी आहे. तर ही जी केस आहे तर अशा प्रकारची या ठिकाणी ट्रायबल वेलफेअरची केस आहे. ही पेसाच्या संबंधित या ठिकाणी केस आहे असं या ठिकाणी आपल्याला काही दिसून येऊ शकत नाही. मात्र या ठिकाणी साधारणतः हीच केस त्या ठिकाणी पेसाच्या संदर्भात ही केस या ठिकाणी आहे. तर बाकी आता या ठिकाणी आर्ग्युमेंट्स काय काय झाले, सर्व डिस्क्रिप्शन काय काय झालं, ऑफिस रिपोर्ट या ठिकाणी सिमिलरिटी, कॅवेट्स या अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी काय या केसच्या संबंधित आपल्याला काय दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी ही जी आपली केस आहे तरी कशा पद्धतीनं सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचलेली आहे याची सगळी माहिती या ठिकाणी काय आपण दिलेली आहे. कशामध्ये? तर ही जी केस आहे या केसमध्ये संपूर्ण माहिती आपण दिलेली आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी केस आपण बघितलं, डायरी बघितलं, केसचं डिटेल्ससुद्धा या ठिकाणी आपण बघितलं की एक ऑर्डिनरी सिव्हिल मॅटर आहे. 1807 नंबरचा हिचा सिक्वेन्स आहे आणि या ठिकाणी रिस्पॉन्डर आणि ॲडव्होकेट हे सुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहेत. आर्ग्युमेंट ट्रान्स्क्रिप्शन या ठिकाणी indexing, earlier count details, tag matters, listing dates, इंटरक्युलेटरी ॲप्लिकेशन डॉक्युमेंट्स अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. कोर्टची फीस किती असते, काय असते, त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी आपल्याला काय समजू शकतात. या ठिकाणी कोर्स फी जी आहे ती पेड केलेली आहे 2000 रुपये. या ठिकाणी काय आहे, कोर्ट फ्री या ठिकाणी दिलेली आहे. तर इंटरऑक्युलर डॉक्युमेंट्स याच्यामध्ये exemptor of NCC of IMP जे या ठिकाणी दिलेले आहेत. ईशान जॉर्ज या ठिकाणी कोण आहेत, पिटिशनर या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो ही जी याचिका आहे या याचिकेमुळे अजून आपल्याला कोणता वेळ देण्यात आलेला आहे,
खेळू घेते आणि मला हे ना ती सायकल घेतली ना
तर या ठिकाणी पूर्ण केसचं पूर्ण काय लिस्टिंग डिटेल्स दाखवलेले आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी केस डिटेल्स आपण बघू शकता. आपल्याला दिलेली आहे 13 फेब्रुवारी, किती 13 फेब्रुवारी या ठिकाणी कम्प्युटर जनरेट ही डेट्स असते. मात्र या ठिकाणी कोणताही बदल पुढे घडून येणार नाही हे लक्षात ठेवा. 13 जूनला या ठिकाणी ठीक आहे. तर अशा तऱ्हे मित्रांनो या ठिकाणी हा पूर्ण डिटेल्स आहे. The state of Maharashtra सामाजिक विकास प्रबोधनी त्या ठिकाणी अशा वेगवेगळ्या याच्यामध्ये घुसल्यामुळे या ठिकाणी हे काय कोर्ट मॅटर झालेलं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आता पेसाचं प्रकरण लवकर सुटणार आहे, कारण की आता येणाऱ्या हिअरिंगच्या वेळेस सरकारसुद्धा आता बिझी नसणार आहे. जर सरकार बिझी असलं तर त्या ठिकाणी सरकार या ठिकाणी होऊ शकत नाही. तर अशा तऱ्हे मित्रांनो या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. आता 13/2/2024 रोजी या ठिकाणी हे काय होणार आहे, पब्लिक होणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. ज्यांनी बॅचेस जॉईन केला नसतील त्यांनी पटापट 8010457760 या नंबरवर काय करायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. चला तर या ठिकाणी आपण थांबूया. तसंच मित्रांनो काही जणांसाठी फक्त 30 लोकांसाठी आपली मेंटरशिप बॅचसुद्धा आपण सुरू केलेली आहे. कोणती आपली मेंटरशिप बॅचसुद्धा या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. आपली एखादी बँकसुद्धा या ठिकाणी या सिटीमध्ये नाही आहे. तर लक्षात ठेवा हे यांचं काय आहे उद्देश आहे. आणि पूर्ण या ठिकाणी डेट्स जे आहेत त्या हातानं कोणी टाकलेले नाही आहेत. ठीक आहे, तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद. ज्यांना अंगणवाडी सुपरवायझर, आरोग्यसेवक आणि आरोग्यसेविका मेंटरशिपबद्दल माहिती पाहिजे असेल ते पटापट काय संपर्क करू शकतात.